परळीमध्ये आज अजित पवारांचा दौरा होता आणि अ, काल शिवराज दिवटेला जी मारहाण झाली होती या प्रकरणाचं निवेदन जे आहे ते मराठा बांधवांच्या वतीने देण्यात आलेले आहे. माझ्यासोबत मराठा बांधव आहेत. काय मागणी केली आहे पत्राद्वारे?
पत्राद्वारे अशी मागणी केलेली आहे, बीड जिल्ह्यामध्ये जे गुंडगिर्दी गुंडगर्दी जे चालू आहे ती गुंडगिर्दी संपवावी व त्यांना ज्या आरोपींनी ज- स- शिवराज दिवटे यांना मारहाण केली त्यांना मोकोका लावावा व परळी शहरामध्ये जागोजागी चौका चौकामध्ये त्यांची धिंड काढावी व मा पोलीस प्रशासनाचा धाक दाखवावा, असा अशा प्रकारचं निवेदन आम्ही अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांना दिलेलं आहे.
आम्ही जी खरं तर शिवराज दिवटेचा व्हिडिओ मारहाणीचा व्हायरल झाला, त्याला देखील अमानुष मारहाण झाली. आता त्याच्यानंतर काल एक व्हिडिओ समाधान मुंडे नामक तरुणाला जे मारहाण झाल्याचा व्हिडिओ जो तो देखील व्हायरल होतोय आणि ब- माध्यमामार्फत त्या बातम्या देखील प्रकाशित होत आहेत. कसं पाहताय?
असंख्य दिवसापासून अशी गुंडशाही या बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे. एक समाधान मुंडे नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये, असंख्य असे समाधान मुंडे या ठिकाणी काही लोकांच्या प्रेरणा घेऊन तयार झालेले आहेत. त्याच्यामुळंच या अशा घटना सतत घडा लागलेल्या आहेत. अशा जर वीस आणि पंचवीस वर्षाचे तरुण जर अशा पद्धतीने जर अशा खुणा करायच्या जर डोक्यात मानसिकता ठेवून जर का हे मारत असतील तर ही अतिशय शोकांतिकेची गोष्ट आहे. आणि ही बीड जिल्ह्याला च्या संस्कृतीला ह्याच्या ह्याच्या अगोदर कधी असं घडलेलं नाही किंवा हे शोभणारं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही आता अजितदादाला मागणी केलेली आहे की ज्या पद्धतीने इथं गुंडशाही चालू आहे किंवा जे तरुणी जे कोणत्या लोकांच्या प्रेरणा घेऊन जे कोणत्या लोकांच्या माग आहेत ह्याच्या प्रेरणा घेऊन हे जे लोक हे अशा पद्धतीने इथं हाणामाऱ्या करायलेत, खुणा करायलेत, हे थांबलं पाहिजे. त्याच्याबरोबरच हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कोणते लोक जातीवादी पो पोस्ट करतात किंवा जातीवादाचा हे करायला लागलेत, पेरा पेरायला लागलेत प्रत्येक लहान मुलांमध्ये, त्या लोकांवर सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. हे हे सुद्धा थांबलं पाहिजे. त्याच्याबरोबर आम्ही दुसरी मागणी केली किंवा गेल्या असंख्य वर्षापासून ह्या परळीमध्ये पंधरा वीस वर्ष झालं इथं एक ते तेच तेच कर्मचारी इथं कार्यरत आहेत आणि त्यांची आणि ह्या गुंड क गर्दी करणाऱ्या किंवा गुंडशाही प्रवृत्ती असणाऱ्या मुलांचे ह्यांचं सगळ्याचं संगनमत आहे, ह्यांचं एकमेकाची मिलीभगत आहे, त्याच्यातून ह्या सगळ्या घटना घडायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी मागणी केली की सगळं थांबलं पाहिजे.
हेच खरं तर हा चौथा व्हिडिओ व्हायरल होण्याचा आहे. पहिल्यांदा अ, संतोष देशमुखांचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर अ, खोक्या भोसलेचा व्हिडिओ व्हायरल झाला, धनंजय देशमुख यांचे साड साडू जे आहेत ते त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा परळीतला व्हिडिओ. ह्या तिन्ही अ, चारही प्रकरणातल्या आरोपीला काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बीड जिल्ह्यामधली जी गुंडेगिरी आणि दहशत आहे, या गुंडगिरीला कुठल्याही प्रकारची जात नसून ही एक प्रवृत्ती आणि ही प्रवृत्ती या बीड जिल्ह्यातल्या राज्यकर्त्यांना, परळीतल्या राज्यकर्त्यांना ही प्रवृत्ती पोचलेली आहे. त्यामुळं असे जे कोणी गुंड आहेत दहशत करणारे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर मोकोका लागला पाहिजे आणि त्यांचे पाठीराखे जे कोणी राजकीय आमदार असतील, खासदार असतील किंवा स्थानिक पातळीवरचे पुढारी असतील, यांचेसुद्धा सी डी आर तपासून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केले पाहिजे. पण खेदाने एवढी जनतेची मागणी होऊन सुद्धा एकही राजकीय पुढारी प्रशासनानं या प्रकरणात मध्ये घातलेला नाही आणि त्यांच्याशिवाय हे खूनच झालेले नाहीत. विशेषतः परळीमध्ये संतोष देशमुखच्या अगोदर कमीत कमी कमीत कमी रेकॉर्डली आलेले सोळा ते सतरा मर्डर परळीमध्ये झालेले आहेत आणि तेही वंजारा समाजाचे झालेले आहेत, तरुणांचे. हे मर्डर कोणी केले, काय केले, सगळं जग जाहीर झालेलं आहे आता. परंतु एवढं जग जाहीर होऊन बी या
मग असं वाटतंय का किंवा वंजारा समाजावर अन्याय होतोय?
वंजारा समाजावर सुद्धा वंजारी गुंडच अन्याय करतात, ही वास्तव परिस्थिती आहे. आणि बाकी समाजावर सुद्धा तेच अन्याय करतात, कारण का सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे त्यांचं सगळी मस्ती चाललेली, म्हणून हे प्रकार चालले आहेत. तसेच अधिकारी अमित आता सांगितलेल्याप्रमाणे तेच ते अधिकारी पोलीस स्टेशनला आहेत. विशेषतः पैसा देऊन पैसा देऊन ते अधिकारी इथं पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि जे इथले नेते सांगतात त्याचप्रमाणे ते अधिकारी इथं काम करतात. त्याच्यामुळे हे गुंडगिरीला खतपाणी घातलं चाललेलं आहे.
अजितदादा म्हणाले की कोणत्याही आरोपीला जात पात धर्म नसतो.
नाही, आरोपीला जात पात धर्म नसतो हे खरं आहे, पण आरो आरोपी तयार करण्या करणाऱ्याला मागं जी एक ताकद असते, मग ते म्हणजे तो कोण्या जातीचा असो, एक ज्याची जिम्मेदारी असते ती ती जिम्मेदारी परळी मतदारसंघात परळी तालुक्यात राहिली नाही. कारण आपला म्हणजे बाबा आणि दुसऱ्याचा म्हणजे पोट्टा अशा विचाराचे जे कार्यक्रम चालू आहे हे कार्यक्रमाला आळा घालावा म्हणून आम्ही अजितदादापाशी निवेदन केलं की सोळा वर्षाचे आणि सतरा वर्षाचे अठरा वर्षाचे ज्यावेळेस आरोपी होतात त्यावेळेस त्या त्याला आईवडिला आईवडिलाचा आदर्श नसून त्याला एका नेत्याचा आदर्श असतो, एका त्याच्या टोळी टोळीतल्या नेत्याचा आदर्श, असे असे आदर्शवाले जी लोक आहेत की
आता याच्यामध्ये दोन्ही व्हिडिओ जे व्हायरल झालेत, समाधान मुंडेचा असेल आणि त्यानंतर शिवराज दिवटेचा असेल, या दोन्ही आरोपीवरती कारवाई होती. आता देखील दोन मुलं उचलल्याची माहिती प्राथमिक मिळते.
शिवराज ड्युटेचा जे व्हिडिओ झाला आहे, शिवराज ड्युटेचा एक कार्यक्रमाला गेलेला मुलगा होता, तो बारावीला जेई परीक्षा दिलेला, त्याचा आणि ह्या कोणत्या ह्या गुंड प्रवृत्तीचा काही विषय नाही, फक्त एकच आहे की शिवराज ड्युटेला जी मारले तो म्हणजे त्याला मारून टाकण्यासाठी मारलेले. दुसरा जी हेडीव काय असन तो छाटछूट भांडणाचा असन तो साहजिक आहे, त्याच्यावर बी कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे त्याच्या त्यापैकी आम्ही पण शिव.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मराठा बांधवांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शिवराज दिवटेचा व्हिडिओ असेल आणि समाधान मुंडे याला मारहाण हो हो होतानाचा आता कालपासूनचा व्हिडिओ व्हायरल होत असलेला असेल, मात्र या दोन्ही आरोपी विरोधात आता पोलीस प्रशासन जे आहे ते कडक कारवाई करत असल्याचं देखील पाहायला मिळतं. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, Surya News Media, Beed, Parli.